नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही पाहावयास मिळालेली आहे. वांबोरी येथे आज कांद्याला दोनशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. वांबोरी येथे आज एकूण लाल कांद्याच्या तीन हजार तीनशे छत्तीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार पाचशे पाच रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला नऊशे पाच रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोनशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज एक हजार रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.